महिला दिनानिमित्त पोलीस अधीक्षक कार्यालय हिंगोली येथे महिला पोलीस कर्मचारी आणि पत्रकार यांना नवीन कायद्याचे प्रशिक्षण आणि महिलांना हेल्मेट वाटप करून शहरातून बाईक रॅली काढण्यात आली होती.
8 मार्च महिला दिनाचं औचित्य साधून हिंगोली पोलीस प्रशासनाच्या वतीने विविध पोलीस विभाग उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या महिलांचा अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी सत्कार करून हेल्मेट वाटप करण्यात आले. त्यानंतर पोलीस दलातील सर्व महिलांनी पोलीस अधीक्षक कार्यालय येथून शहरात मोटरसायकल रॅली काढली. या मोटरसायकल रॅलीला अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. यानंतर रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व महिलांना अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच महिला पोलीस कर्मचारी आणि पत्रकार बांधवांना अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, पोलीस उपअधीक्षक गृह प्रेम प्रकाश माकोडे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, पोलीस उपनिरीक्षक सतीश ठेंगे, पत्रकार बांधव, हिंगोली महसूल प्रशासन विभाग, वन विभाग, राज्य उत्पादन शुल्क विभाग, गृहरक्षक दल आणि विविध विभागातील महिला उपस्थित होत्या.
दिन तसेच बेटी बचाव बेटी पढाव उपक्रमाअंतर्गत हिंगोली पोलीस दलातर्फे महिलांची बाईक रॅली काढण्यात आली होती. त्यामध्ये हिंगोली पोलीस महिला, त्यानंतर गृहरक्षक दलाच्या महिला, एक्साईज आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या सर्व महिला त्यामध्ये सहभागी झाल्या होत्या आणि एक जवळपास 60 ते 70 महिलांची बाईक रॅली काढण्यात आली होती. आणि त्याद्वारे की महिला कुठल्याही क्षेत्रात कमी नाही आहेत आणि महिलांसाठी एक सुरक्षित वातावरण आणि त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी ही बाईक रॅली काढण्यात आली होती आणि त्यांचा बुके म्हणजे फुले देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
आज महिला दिवस साजरा केला जात आहे. सगळीकडे जे आहे तर जागतिक महिला दिवस साजरा केला जात आहे आणि जे आहे तर आज हिंगोली जिल्हा पोलीस दलाकडून जे आहे तर अर्चना पाटील यांच्याकडून प्रत्येक महिलांना, कर्तृत्ववान महिलांना जे आहे तर हेल्मेट वाटप करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये जे आहे तर दामिनी पथक आहे, त्याचबरोबर ट्रॅफिक पोलीस आहे आणि त्याच्यानंतर होमगार्ड आहे. हे जे आहे तर आपल्या रीलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून महिलांच्या सुरक्षणासाठी, मुलींच्या सुरक्षणासाठी कशा पद्धतीने जनजागृती करतो हे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. मॅडम, तुम्ही प्रत्येक वेळेस जे आहे तर एक रीलच्या माध्यमातून, सोशल मीडिया माध्यमातून जे आहे तर मुलींना किंवा महिलांच्या संरक्षणासाठी कशा पद्धतीने जनजागृती करतो?
आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील मॅडम यांच्या आधिपत्याखाली दामिनी पथक हे स्थापित झालेले आहे. दामिनी पथक हे महिलांच्या सुरक्षतेसाठी आहे आणि आम्ही दामिनी पथकमध्ये नेमल्यापासून जे शाळा, कॉलेज, महाविद्यालय, वसतिगृह आणि जे लहान लहान मुलं असतात त्यांच्या सुरक्षतेच्या दृष्टीने दिवसभर पेट्रोलिंग करत असतो. शाळा सुटल्यानंतर ज्या मुली आहेत त्यांना जे टवाळखोर मुलं परेशान करतात आणि त्यांची छेडछाडी काढतात त्या मुलांना चोप बसवण्यासाठी आमचं दामिनी पथक नेमलेलं आहे आणि आम्ही दिवसभर पेट्रोलिंग करून ज्या महिलांना आमची गरज आहे त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचतो आणि त्यांना वारंवार आमचा मोबाईल नंबर देऊन त्यांना कॉल करण्यास आम्ही सांगतो. जर कोणाला जर अडचण असली तर आम्हाला तुम्ही मदत मागू शकता. याकरिता दामिनी पथक नेमलेले आहे आणि आम्ही आमचे कार्य हे परिपूर्ण पार पाडतो. भविष्यात कोणाला जर अडचण आली तर दामिनी पथकशी नक्की तुम्ही संपर्क साधा. आणि आज 8 मार्च महिला दिन, जागतिक महिला दिन, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील मॅडम यांनी आमचं महिलांचं सर्व महिलांना एकत्र जमून हेल्मेट सहित रॅली काढली आणि आम्हाला चांगला संदेश दिला आणि सर्व महिलांना नाश्ता वगैरे दिला. आम्ही सर्व महिला खुशसुद्धा झालो. महिलांना स्वातंत्र्य असलं पाहिजे. महिला ही फक्त पीडित नसली पाहिजे, ती पीडित नसली पाहिजे, ती स्वातंत्र्यसुद्धा असली पाहिजे. त्यामुळे आम्हाला आज जो आनंद झालेला आहे तो मी शब्दातसुद्धा सांगू शकत नाही. तरी खरंच माननीय SP साहेब आणि अर्चना पाटील मॅडम यांना खूप खूप मनापासून आमच्या पोलीस महिलांच्या वतीने धन्यवाद. एवढे बोलून दोन शब्द संबोधते.
तसेच आपल्यासोबत ट्रॅफिक पोलीसचे पण मॅडम आहेत. ते ट्रॅफिक पोलीसमधून जे आहे तर रीलच्या माध्यमातून, सोशल मीडिया माध्यमातून महिलांना कशा पद्धतीने जनजागृती करतो हे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या.
नमस्कार, माझे नाव भारती दळवे, मी ट्रॅफिक कर्मचारी आहे आणि आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये जे सर्वच वाहनांना नियम लागावे म्हणून आपला एक ट्रॅफिक ब्रांच असते, पूर्ण जिल्ह्यामध्ये असते ते, आणि त्यामध्ये आम जनतेला ट्रॅफिकचे वळण लागावे त्यासाठी ही शाखा नेमलेली असते. आणि लहान मुलांना आपण गाड्या वगैरे देतो, लहान मुलांना गाड्या वगैरे न देता त्यांच्या आईवडिलांनी पण लहान मुलांना गाड्या नाही द्यायच्यात. जास्तीत जास्त फोनवर न बोलता फोनचा वापर टाळावा, गाडीवर गाडी चालवताना फोनचा वापर टाळावा आणि शक्यतो फक्त पुरुषांनीच नाही तर महिलांनी सुद्धा गाड्यांचा किंवा ट्रॅफिकचा नियम पाळावा, एवढेच. धन्यवाद.
तर हेच होते पोलीस दलातील ट्रॅफिक पोलीस तसेच दामिनी पथक, जे की आपल्या रील्स माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून महिलांच्या, मुलींच्या छेडछाडी होऊ नये, त्यांना कशा पद्धतीने जनजागृती करते, त्यांना कशा पद्धतीने संरक्षण दिल्या जाईल याकडे ते सोशल मीडियाकडून जे आहे तर लक्ष देतात.